Hello guys, wish you good morning. तर आज आहे मकर संक्रांतीचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर अतुल बाबा काय करते, आंघोळी करून तुम्हाला दाखवते. चला बॅक कॅमेराने काय करतो. ही कुठे चालल्या बालटी घेऊन? गाडी धुतोय मामा. आणि चला आता आतली पूजा दाखवते. अर्धी बाबाने केल्या, अर्धी मोनितीने केल्या, अर्धी आईने केल्या आणि अर्धी मी केल्या, अर्धी मी केल्या. तर चला दाखवते. चला इकडं इकडे चपाती चालू आहे का?
त्यांना हुडी नको. हो.
इकडं देवपूजा अशी केल्या. इकडं असे बी ह्या रांगोळीवर ना फुलं चढवलेत आणि त्याच्या आजूबाजू दोन लाईन सुद्धा केलेत. तर अशी आमची संक्रांतीच्या पूजा, संक्रांतीची पूजा असते.
संक्रांत.
आई काय करते
स्वयंपाक.
आता? काय टाकले त्यात?
खीर करायसाठी तांदूळ भाजायला चालू आहे.
विहान काय करतोय? विहानला नुसता फोन पाहिजे, देत नाही आम्ही.
यार काय करतोय? भजी, वडा, लाडू.
इकडं आमचा एडन झोपलाय बघा, तर रोज उठून जातोय, आज तेवढं झोपलाय. सणाच्या दिवशी येतोय एडन, सणाच्या दिवशीच येतोय झोपायला आपल्याकडं. असं ते येत नाही. गेला बघ आता कुठं
बघ, तू बोललीस आणि गेला लगेच.
बोलले, हात गेला का? तेव्हा आता विहान इथं खेळायला लागलाय. या जेवायला, या जेवायला. थांब, भट भट भट. ते इकडं आता विहानचं खेळायचं चालू आहे.
या जेवायला म्हणतोय.
हा आता पेपरचं ते तुकडं करते दिया जेवायला. तर ह्यांची इथं पुरी चालू आहेत. दाखवा पुरी घेतली कशी करताय. हे बघा पुरी एवढ्या झाल्या, अजून एवढ्या झाल्या, तेवढ्या पण झाल्या. मग नंतर ह्याच्यात टाकणार. आणि एवढं काम राहिलंय अजून. असं सण असल्यावर एवढं काम करायलाच लागते. आमच्या झाडाचे खूप लागेल, अजून खूप आहे. ते आता ज जवळ न दिसते. तर देवात पण ठेव, नेव प्रसाद पण ठेवला आहे बघा, दिसतच असं.
हार्दिक शुभेच्छा म्हणताना.
देव बाप्पा हार्दिक शुभेच्छा.
बाबा हात
आधी अजून एकदा म्हण.
बंद कर.
लाईट बंद कर.
हा
डोळ्यात चमकते.
म्हण.
बंद करते हो ना, हो ना.
कसं तुला कळतंय रे एवढं?
तू पप्पा हार्दिक शुभेच्छा.
देव बाप्पा हार्दिक शुभेच्छा.
तुला कसं कळतंय तू किती आपलं ऐकते बघते आणि सगळं बोलते.
हा आमचा ऐकते आणि बघते.
बघ लाईट बंद केली बघ. बघ असं करते बघ.
ते अजून व्हायचे, झाल्यावर दाखवते. अर्धे झालेले आहेत. ओ कुठं चाललाय, कुठे चाललाय? तर चला आता भेटूया पुरे झाल्यावर. Bye bye.